बाबा तुमच्या लेकीने आणि तिच्या सर्व सहकाऱ्यांनी इतिहास घडवला केवळ सांगली नाही तर प्रत्येक भारतीयांना त्यांचा अभिमान आहे अशी भावना राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत ददा पाटील यांनी आज व्यक्त केली महिला विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेला नमवत ऐतिहासिक विजय मिळवला आज टीम इंडियाचे उपकर्णधार आणि सांगलीची कन्या स्मृती मंधनाच्या घरी जाऊन तिच्या आई वडिलांचं विशेष अभिनंदन केलं यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे देखील उपस्थित होते आपल्या भावना व्यक्त करताना पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील म्हणाले की स्मृती मानं आणि तिच्या सर्व सहकार्यांनी विश्वचषक जिंकून इतिहास घडवला त्यामुळे प्रत्येक भारतीय अभिमान व्यक्त करत आहे या मुलींच्या कामगिरीमुळे ग्रामीण भागातील प्रत्येक मुलगी आकाशाला गवस निघाले त्यांनी पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्र प्रयत्नांची शर्त करतील आणि यातून देशाचं नाव लौकिक वाढवतील हो असा विश्वास यावेळी व्यक्त केला गुणवत्ता केवळ मोठ्या शहरात असत असे नाही हे स्मृती दिदी बांधराने सिद्ध करून दाखवलं की सांगली सारख्या छोट्या शहरात राहून जर माझं नशीब असेल आणि माझी मेहनत घेण्याची तयारी असेल तर मी आकाशाला सुद्धा हात लावू शकते हे त्यांनी सिद्ध केलं आणि जवळजवळ त्या टीमच्या प्रत्येकाचा जो परिचय आला म्हणजे कॅप्टन सुद्धा हरियाणातल्या एका छोट्या गावचे आहे प्रयत्न रगडिता वाळूचे कडर त्यातून ते तेल ते प्रयत्नाने वाळू जरी रगडली तिथून ते तेल निघतं असं आपलं वाक्य हे स्मृती दिदीने खरं केलेलं आहे आज अतिशय सविस्तर तिथे परिचय मी वाचला आणि मी थक्क झालो की ज्या प्रकारची ती आ... पण प्लेअर आहे आणि प्रामुख्याने रन्स मधले तिचे जे विक्रम आहे ते या वयामध्ये जर ही स्टेज असेल तर तिला खूप आयुष्य आहे ज्या दिवशी रात्री मी स्वतः सुद्धा घरी माझ्या काही मर्यादा आहेत की रोडवर जाऊन सेलिब्रेट करायचं पण मी घरी रात्री निकाल लागेपर्यंत जागा होतो आणि पहिला फटाका वाजला आमच्या पृथ्वीता म्हणलं की जिथून लगेच टीव्ही लावला सोशल मीडिया पाहिला तोपर्यंत मला बघण्याचं धाडस होत नव्हतं की काय तर हा एक जागतिक विक्रम या मुलीने केला महिलांमधला वर्ल्ड कप जिंकला आणि अक्षरशः म्हणजे या गोष्टीत आपल्या देशाचं मानलं पाहिजे की रुबी आम्ही एकमेक पांडलो पण अशा राष्ट्रीय सन्मानाच्यावर आम्ही सगळे सारे लोक रास्तेपद सारे लोक फटाके मारले सारे लोक मिठाई पाठले असा दिवाळीनंतरची दिवाळी करण्याचा या महिला संघाची उपकप्तान स्मृती दिदीने आम्हाला सगळ्यांना संधी दिली तिच्या घरी मी आलो आहे पण ज्या वडिलांनी तिला मोठं केलं कारण आणि तिला पण बहुधा त्याची ते, किंमत आहे त्या आईवडिलांना भेटण्यात आम्हाला जास्त इंटरेस्ट होता खूप अभिनंदन खूप शुभेच्छा